Kolhapur आतील बोंद्रेनगर-आपटेनगर रिंग रोडवर रणजित सरावणे आणि त्यांच्या पत्नी अश्विनी सरावणे यांनी 2 आरसीसी दुकानगाळे विनापरवाना बांधले होते. त्याचबरोबर बी वॉर्डमध्येही इंद्रजित पावले यांनी विनापरवाना बांधकाम केलं होतं. याबाबत संबंधितांना विनापरवाना बांधकाम काढून घेण्याची Kolhapur महापालिकेनं नोटीस दिली होती, पण बांधकाम काढून घेतलं नसल्यामुळं आज नगररचना विभाग आणि विद्युत विभागानं संयुक्त कारवाई करून जेसीबीच्या सहाय्यानं दोन्ही बांधकामं जमीनदोस्त करण्यात आली. Kolhapur आतील बोंद्रेनगर रिंग रोडवर रणजित विलासराव सरावणे आणि त्यांच्या पत्नी अश्विनी यांनी 2 दुकानगाळ्याचं आरसीसी बांधकाम करून त्याचा वापर सुरू केला होता. याबाबत तक्रार आल्यानंतर विनापरवाना बांधकाम काढून घेण्यासाठी महापालिकेच्या नगररचना विभागानं संबंधितांना 1 सप्टेंबर 2024 रोजी नोटीस बजावली होती. तसंच बी वॉर्डमध्येही इंद्रजित पावले यांनी व्हरांड्यात विनापरवाना पक्कं बांधकाम करून त्याचा वापर सुरू केला होता. त्यांनाही विनापरवाना बांधकाम काढून घेण्यासाठी नोटीस दिली होती. याबाबत संबंधितांनी बांधकाम काढून घेतलं नसल्यामुळं आज नगररचना विभाग, गांधी मैदान विभागीय कार्यालय आणि विद्युत विभागाच्या वतीनं पोलीस बंदोबस्तात दोन्ही ठिकाणचं विनापरवाना बांधकाम जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आलं. ही कारवाई कनिष्ठ अभियंता प्रमोद बराले, सुनील भाई, चेतन आरमाळ यांच्यासह कर्मचाऱ्यांनी केली.